सोशल मीडियावरील माझे सर्व मित्रपरिवारास माझा सस्नेह नमस्कार. आज मी तुमच्यासमोर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या प्राध्यापक भरती प्रक्रियेसंदर्भात बोलण्यासाठी समोर आलेलो आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे शैक्षणिक केंद्र म्हणून ओळखले जाते. ऑक्सफर्ड ऑफ the east या नावाने संबोधले जाणारे हे विद्यापीठ उच्च शिक्षण, संशोधन आणि नवकल्पनांचे केंद्र आहे. परंतु आज याच विद्यापीठामध्ये एक गंभीर समस्या समोर आलेली आहे, ती म्हणजे प्राध्यापक भरती प्रक्रियेची. राज्य सरकारच्या प्राध्यापक भरती प्रक्रियेच्या ढिलाईमुळे जवळपास तीनशे चौऱ्याऐंशी प्राध्यापक पदांपैकी दोनशे अठ्ठेचाळीस पदे ही रिक्त आहेत. आणि याहूनही गंभीर बाब म्हणजे फक्त दहा प्राध्यापक आत्ता सध्या कार्यरत असून यामुळे शैक्षणिक समस्या अतिशय गंभीर झालेली आहे आणि याचा थेट परिणाम हा विद्यार्थ्यांवर होत आहे. आकडेवारी मी तुम्हाला सांगितली, हा फक्त आकडेवारीचा खेळ नाहीये, तर ही भविष्यातील शिक्षणाच्या धोक्याची घंटा आहे. विद्यापीठाचे अस्तित्व हे केवळ इमारतीमध्ये किंवा प्रशासकीय यंत्रणेमध्ये टिकून नाही राहत, तर ते शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याने, संशोधनाच्या कार्यशाळांनी आणि बौद्धिक उंचीने टिकून राहते. प्राध्यापक हे ज्ञान संवर्धनाचे मूळ आधारस्तंभ आहेत. जर प्राध्यापकच जर नसतील तर शिक्षणाची व्याप्ती आणि विस्तार होणार कसा? याचा थेट परिणाम हा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर होताना आज मला दिसत आहे. माझी राज्य सरकारला विनंती आहे, आपण ही प्राध्यापक भरती प्रक्रिया वेगाने करावी, अन्यथा विद्येचे माहेरघर म्हणून ओळख असणाऱ्या या विद्यापीठाची ओळख ही धूसर होईल आणि त्याचा थेट परिणाम हा येणाऱ्या पिढ्यांना भोगावा लागेल. याचा विचार राज्य सरकारने करावा ही माझी त्यांना कळकळीची विनंती. धन्यवाद.